श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आता लवकरच गणेशोत्सव जो आहे तर तो सुरू होईल आणि आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असताना किंवा जरी आपण घरामध्ये गणपती बसवत नसलो तरीसुद्धा गणेशोत्सवाचे जे दहा दिवस आहेत तर या दिवसांमध्ये घरातील महिलांनी अवश्य अशी कोणती कामे करावीत, त्याचप्रमाणे कोणत्या चार चुका चुकूनही करू नयेत. तसेच जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग काय करावे आणि जरी आपल्या घरामध्ये गणपती आपण बसवला नाही तरीसुद्धा काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, तर हा नियम कोणता असणार आहे, तर अशी जी माहिती आहे तर ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणेश चतुर्थीचा जो दिवस आहे तर तो कसा साजरा करावा तर हे सुद्धा आपण थोडक्यात पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पौराणिक मान्यतेनुसार ज्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा पुत्र गणेशाचा जन्म झाला तर तो दिवस म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी होता. म्हणूनच या दिवसाला गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. श्री गणेशाच्या पूजेमुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि भरभराट येते असे सुद्धा मानले जाते. तसेच कोणत्याही शुभकार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून सुद्धा गणपती बाप्पांची आराधना जी आहे तर ती केली जाते. आता गणेश चतुर्थीचा जो दिवस आहे यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सात सप्टेंबरला आहे गणेश चतुर्थी, तर हा दिवस आपल्याला कशा प्रकारे साजरा करायचा आहे. गणेश उत्सवाच्या सुरुवातीलाच घरामध्ये सजावट केली जाते. गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये केली जाते. उपासना करण्याच्या सोळा पद्धती आहेत. मूर्तीला चंदन लावले जाते, लाल पिवळ्या फुलांचा हार घातला जातो, दुर्वा जास्वंदीची फुले अर्पण केली जातात. तसेच गणेश उपनिषद आणि इतर वैदिक स्तोत्रांचा उच्चार केला जातो. त्याचप्रमाणे नारळ, गूळ आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. मोदक हा गणपती बाप्पांचा अतिशय आवडता पदार्थ आहे. तसेच उत्सवाच्या शेवटी म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी ढोल वाजवून भक्तिभावाने गणपतीच्या मूर्तीच्या मिरवणुका काढल्या जातात आणि जवळच्या नदी किंवा तलावाजवळ नेल्या जातात आणि विधीचा एक भाग म्हणून मूर्तीचे विसर्जन केले जाते. गणेश आपले आई वडील म्हणजेच शिवपार्वतीचे घर असलेल्या कैलास पर्वतावर परत जातात असे मानले जाते. या सणाला खूप सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. यश मिळवण्यासाठी, जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी बाप्पांची या दहा दिवसांमध्ये मनोभावे पूजा केली जाते. जे लोक गणपती बाप्पांची पूजा करतात तर त्यांच्या महत्त्वाकांक्षा आणि ध्येये पूर्ण करण्यास गणपती बाप्पा मदत करतात, गणपती बाप्पा आशीर्वाद देतात. गणरायाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि पापापासून मुक्तता होते.
तर असा हा गणेशोत्सव आपण साजरा करत असतो, परंतु आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र करायच्या नाहीत. आता अगोदर पाहूया ते म्हणजे आपल्याला या दिवसांमध्ये कोणकोणती कामे करायची आहेत. तर तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी त्याचप्रमाणे तुम्ही गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत जे दहा दिवस आहेत तर दररोज तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करू शकता. दररोज शक्य नसेल तर तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पा ज्या दिवशी आपल्या घरी येणार आहेत त्या दिवशी आवर्जून उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. हळद आणि गोमूत्र एकत्र करून हे लेपन केलं जातं. यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येत नाहीत, घरातील वातावरण सकारात्मक राहते. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजावरती तुम्हाला ओल्या कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवानं स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत आणि या रेषा काढताना खालून वर अशा पद्धतीने काढायच्या आहेत. तसेच या स्वस्तिक चिन्हाला आपल्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून धूपदीपाने ओवाळून स्वस्तिक चिन्हाची पूजा सुद्धा करायची आहे. यानंतर तुम्ही तुमच्या दरवाजाला आंब्याच्या अकरा पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण बनवून ते बांधू शकता. तुम्हाला दररोज शक्य असेल तर तुम्ही दररोज हे तोरण बांधू शकता किंवा तुम्ही फक्त गणेश चतुर्थीच्या दिवशी हे तोरण बांधा आणि जेव्हा गणपती बाप्पांचे विसर्जन होईल तर त्यानंतर गणपती बाप्पांसोबत हे तोरण जे आहे तर ते तुम्ही विसर्जित करू शकता. गौरी म्हणजे माता पार्वती, गणपती बाप्पांची माता. तर ही गौरी जी आहे तर ती अन्नपूर्णा स्वरूपामध्ये सुद्धा मानली जाते. यामुळे महालक्ष्मीच्या स्वरूपातील या देवीचे धन आणि समृद्धीसाठी पूजा अर्चा केली जाते. गौरीच्या सणासाठी सोळा अंक जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच आपण जेव्हा गौरी पूजन करत असतो तर त्या दिवशी सोळा सौभाग्यवतींना घरी बोलावून आपल्याला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. सोळा शृंगाराचे जे साहित्य आहे तर त्याचं वाटप करायचं आहे. म्हणजे मंगळसूत्र असेल, हळदी कुंकवाचा करंडा असेल, पंजन असेल, नथ, बिंदी, हिरव्या बांगड्या, तर असं जे सोळा शृंगारांचं साहित्य आहे तर ते तुम्ही सौभाग्यवतींना गणपती बाप्पा घरामध्ये असताना गौरी पूजनाच्या वेळेला देऊ शकता. तसेच सोळा फळे, सोळा मिठाई, सोळा पदार्थांचा नैवेद्य हा सुद्धा गौरींना दाखवला जातो. प्रत्येक भागामध्ये गौरी वेगवेगळ्या असतात, जसं की खड्याच्या गौरी, वाळूच्या गौरी किंवा शाडूच्या मातीचे मुखवटे असतात, पितळेचे असतात, तांब्याचे असतात किंवा काही भागांमध्ये फुलोऱ्याच्या गौरी असतात. तर अशा प्रकारे गौरी पूजन जे आहे तर ते सुद्धा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असताना केले जाते. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जर पद्धत असेल तर गौरी पूजन करू शकता आणि जर तुमच्याकडे गौरी बसवत नसतील तर तुम्ही गौरी पूजनाच्या दिवशी सोळा सौभाग्यवतींना घरी बोलावून त्यांचा मानपान करू शकता. सोळा जणींना शक्य नसेल तर तुम्ही पाच जणींना बोलवा, पाचही जणींना शक्य नसेल तर एका सौभाग्यवतीचा तरी तुम्ही मानपान नक्कीच करू शकता. गणपती जो आहे तर तो कोणाकडे दीड दिवसाचा असतो, कोणाकडे पाच दिवसाचा असतो, तर कोणाकडे दहा दिवसाचा असतो. आता आपल्याला कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाहीत.
तर आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही. गणपती असताना मांसाहार करू नये. तामसिक पदार्थाचं सेवन करायचं नाही. यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे कांदा, लसूण, मद्यपान, सिगारेट, तर असे व्यसन गणपतीजवळ करू नये. चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला परिधान करायच्या नाहीत. गणपतीसमोर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे आणि तो अखंड तेवत राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. मध्येच जर हा दिवा विझला तर मनामध्ये शंका न आणता पुन्हा आपल्याला हा प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुम्ही सेपरेट रूममध्ये गणपती बसवत असाल तर गणपती हा एकटा कधीही सोडायचा नाही. रात्री झोपताना एक तरी व्यक्ती गणपतीजवळ झोपलेली असावी. तसेच गणपती बाप्पांपासून चामड्याच्या ज्या वस्तू आहेत अगोदर सांगितल्याप्रमाणे तर त्या आपल्याला दूर ठेवायच्या आहेत. आपल्याला पावित्र्य जे आहे तर ते राखायचं आहे. मग चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याचं पॉकेट असेल, चामड्याच्या चपला असतील. तसेच गणपती बाप्पा एकदा आपण स्थापित केल्यानंतर पुन्हा गणपतीला आपल्याला स्पर्श जास्त करायचा नाही, फक्त आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. रोजच्या रोज फुले बदलायची आहेत. शिळी फुले आपल्याला गणपतीजवळ ठेवायची नाहीत आणि गणपतीची आरती करायची आहे. धूपदीप अगरबत्तीने आपल्याला मूर्तीला ओवाळायचं आहे, परंतु मूर्तीला जास्त स्पर्श करायचा नाही, मूर्ती हलवायची नाही. जो कलश आपण स्थापित करत असतो तर त्याला आपल्याला गणपती असेपर्यंत उचलायचं नाही. तसेच गणपतीसमोर आपण जो काही गोड नैवेद्य ठेवतो किंवा हातावरती आपण मोदक ठेवतो तर तो पाच मिनिटे ठेवायचा आहे. त्याला मुंग्या लागणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाच मिनिटे ठेवून नंतर जरी हा नैवेद्य उचलला तरीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असताना घरामध्ये किरकिर करायची नाही, कलह करायचा नाही, कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही, एखाद्याला लागेल असे शब्द आपल्याला बोलायचे नाहीत. तर आपल्याला सात्विक राहायचं आहे. घरातलं वातावरण सुद्धा आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. गणपती बसवल्यावर जर सुतक आले तर गणपतीची इतर कोणाकडून तरी उत्तर पूजा करून मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. तुम्हाला जेव्हा मासिक धर्म जर गणपतीमध्ये असेल तर त्या चार ते पाच दिवसांमध्ये मात्र तुम्हाला गणपतीसाठी नैवेद्य बनवायचा नाही, गणपतीची तुम्हाला पूजा करायची नाही, घरातील इतर व्यक्तींनी गणपतीची पूजा आरती करायची आहे. आता जरी तुम्ही गणपती बसवत नसाल तरी गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंतचे दहा दिवस जे आहेत तर या दिवसांमध्ये गणेश तत्व जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते, तर तुम्हाला या दिवसामध्ये मांसाहार जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. गणपती जरी नसेल तुमच्याकडे तरी हा नियम मात्र तुम्हाला कडकच पाळायचा आहे.